जाते हा तो ये मात्मा शांती देनी भे ना आहा, आहा। करंताणी ते कार्यक्रम घडान लायवाळ विष्णु सकाराम चव्हाण पंजाब शिवराम चव्हाण दिलीप शिवराम चव्हाण रमेश शिवराम चव्हाण कैलास वामन चव्हाण संदीप गणेश चव्हाण एचो भाई कार्यक्रम घडान लाय वा वाह वा, वा, वा। हमारे मासान रूपी शेवारे मैत्री काल शांती भगवंत ना कळकळी ती आराधना कराचा हे प्रभू इ मनक्या जीवनान मेलोची पण कधीतरी थोडा काहीतरी लारावर वा जाऊच वादिवसाच वचकाळन झाले जायची अशेच प्रकारे रे मा मारे मासारी ती बेटी अरे वाटी शोभाबाई ब्राह्मणवाडा वा नानकी बेटी सविता बाळू राठोड हा राहणार काशी तांडा वा एक व्यक्ती एक स्वर्गवास वेगी हा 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 ચાલો કતરાય ગન ગન કે આ તો કઈ કમી જ છે યાદો યાદો ભાઈ

डॉक्टर साहेब केला गे चौकून चार विरी आतमध्ये आहे मोटकरी भावनी अरे वावडीन झरा तो लागेल हा तारे वावडीला वा बाबो सत्राविरी खोदो वावडी ज्ञानो के पराया केनी काही वा प्रत्येक ज्योतीची ओवाळणी वा हसील मन पवनाची खेळणी मन आणि पवनेर खेळणी पडाय परमात्मा भेटू हा कोणी काही वा आत्मसुखाची बाळ लेणी लिहवीची वा वा सतरा विचे स्थन्य देसी अनु हाताचा हल रुगासी अनु हाताचा हा समाधी बोधनी च विषय बुजावनी करके दरी वाणी ना लगायो रा तोरा ए माळी दादा

होय न गुरु रो बच्चा लागे लागत रे काडा न चोताणो लागे हां संत एवढी केदी ने काही कुरमीचिया निलिया हा हा धनंजया हा आकाश वाहे बापिया घरचे पाणी अर पाणी आपलो छे नी हावरी आपलो पाणी छे सरचा आपलो न पीर छे हा कोणी काही वाह आपलेन जतरा मालम सोतरा केर छे केर रे जे मालम रे जमण छोड दिया वन काय करे हा कोणी काही वाह वाह आणि वशे प्रकारे ती मग इंदूर दोही पेक्षा तो बारके वा वा मार्के ती चुकगो तरी बी काही म्हणून वाटे वाळू पण तमार चुकी की तो लोक तमी छोडो कोणी भेन वा हा असे प्रकारे ती हा हाऊनार हा कोणी करे वा हाऊनार कुणा कुणाच ना हा हा लावचो झोका हा राम बिदर पाळोस तुम्हाला ಹಲೈ ರೇ ಹುಕ ಹಲೈ ರೇ ಧುಕ ಹಲ दोरा था। कसेरो छ कसेरो छ भनी काही वा वा वन तो दोरा लागत छ नी लागत छ वन हलाय ना हा वाह पकडन दोरा हका झोका हलारी छ वा वाह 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 भनी काही अरे करण के हे रामा बिजेरो पाळो सुसुमना का कसेरो हा

सिंधू विष्णु चव्हाण इंद्रसंती 51 रुपया मोडबोडी आणि गोपीनाथ महाराज नंदगाव तांडा इंद्रसंती 51 रुपया बाळू चव्हाण नंदगाव इंद्रसंती 51 रुपया धन्यवाद धन्यवाद असे प्रकारे ती येर आवाज बंद करना की चैलायشب कराचा हां चाले हालो हालो असे प्रकारे ती वाह ए संतेर कोडा छे अरे छे वेलांटी वेलंटी राडा हा हा

चार ठावा लगाई पाल लेना कोनी कहीं आज कुलसो गीत बोली कुलसो गीता बोले रन के हेरा मैं देरो पालो

असे प्रकारे त्या स्मृती पुन्हा फेर जन्मे सारुदेव सारू परमात्मान आराधना करा वा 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 पुन्हा मनुष्य रूपी जन्मेर मय घरेर मय जन्मेला वा कोणी काही करंता बाबा भजन बोले ना सुख फुटे देखला असो घरेर कार्यक्रम रेप भार रे पर काय वाटे करू जी करून पण आपण काय से वालाल महाराज की कहे दिमागो तए भाई बाबा लया पाणो याद पिया दा टूटो ए आडी वीरा रोया गाणो दिमागो तए भाई बाबा लया पाणो भेने बेटी राशा जते लगस याडी बाप च होते लगस अरे वा कोई ज्वाळो रच अरे याडी बाप चले के म्हणजे आदो मायर संपको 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 पणी वा याडी बाप प्रेस्ता आणि मनख्यान ओ बाई मनख्यान सदाई सदाई जाऊ वाट सदाई सदाई जाऊ वाट च वा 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 पणी काही असे प्रकारे ती हा एजे छो भाई च ए भेने न बापेर आठवण न आई देऊ वा वा करण ताळी हा यात्री सापळे पुंडून मागणी माग करेरच की बापेर काय छय आठवण मताय दो ओरे वाह पण काही के ही मागोच आहे बाई बाबा आपा रो आज ही मागोच आहे वा तो ध्यान काडी आहन ध्यान रकाडी तो ना पकडा ना मा तो हात दिखाळो खराई अरे उपकारा फेड आ, करने चालू विषय सविता गणेश राठोड काशी तांडा एकावन्न रुपया प्रेमदास पंडित पवार नंदगाव तांडा एकशे एक, एक रुपया दिलीप शिवराम चव्हाण नंदगाव इंदूर सामती एकावन्न रुपया धन्यवाद धन्यवाद अशे प्रकारे ती भाई भेरे रो प्रेम रच कोणी काही पण प्रेम अटल रेंच आहे अरे आई आपले समाजाचे शिकारजीनो दुसरा काही शिकारचे छेनी हा हा घरे मई वाह भाई भाईर एको बार रो शिकाय रो हो। हा हा या आदमी काय पडो कोणी कडाच रु हा हा अन काय वाडो चोती तमरो वा, वा कोण धुंडते धुंडते कतरी पिढी वेगी केनी लाबो कोण तीस वडा कोणी समाजा दिशा बताव समाजां दिशा हेरो लामा छतारो हा तारा लाहारा कारी प्रतिमा अजब सुंदरूप रो कसोवी रे अजब सुंदर रुदार हो कसोवी रे कारी प्रतीमा अजब सुंदर कसो हो ే తారీ ప్రతిమా అజబ సుందరతారు रे ए तारी प्रतिमा अजब सुंदर रुमदारो कसो ही अरे तारी प्रतिमा अजब सुंदर रुमदारो कसोही मानाने चालू विषय पर वामन महाराज नंदगाव इंदूर सामते एकावन रुपया सुशीलाबाई गुलाब जाधव एकावन रुपया विष्णु सकाराम चव्हाण मोटो बेटा इंदूर सामते एकावन रुपया अशे प्रकार सेना जलमचा सेना पुनरपी मरणचा जलमेरचा मरे ते घडामोडी छ कोणी काही साधू संत केला लागे बीज भाजुनी केली लाई परत पुन्हा जन्म येनी नाही कोणी काही जन्म येनी नाही जन्म नाही सारू उण घणमोट क्रिया करणो लागस महाराज काळे वेईनी हा हा आणि आपले लारा तो व्याप छ मोटो सरे साधू संसारे रो मोटो पर भार छ हा पछाबी ये करणडाले हाऊ कना करे वा वा करके और ऋषि मुनी योगी जना

लेन रे ती पण लेन जातो आयो कोणी जातो आयो अरे सारू हरी भजन सारू गुरु आणि गुरु जो आचरण हा वरे माई कळच वरे माईने वाघ ने आपले साप ठेवावे ना बोले न द्यावे दुझ्याशी दुझ्याशी तो ना द्यावे तुझी हिशेब घे तो हे म सांगे कर्मफळ निचल देईल पांडुरांना आपण जर ओसे तो के केसकाचा इनोत वा

पुढसे जलमी आवच केन मालमच चालू विषय मोहन राठोड डेग तांडा इथून समजा एकान रुपया अशे प्रकारे ती मनशाने मालम रे निवच नावच वा काही मालम रे आवडच कोणी काही मायारो पडदो पडगोर पडगो अरे सर पड जावच रे कोणी काही अब जलमेन आहे कथे ती जायरचा हा या पेटेम जान तिथे ते काही कथे हा